मंडळी, माघ शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. यावेळी रथसप्तमी सोळा फेब्रुवारी रोजी येत आहे. शास्त्रानुसार रथसप्तमीला सूर्यदेवाची विशेष पूजा केल्याने आरोग्य चांगले राहते. असे मानले जाते की रथसप्तमीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास धन आणि संपत्तीचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर याविषयी जाणून घेऊया. मंडळी, सूर्य स्वयंप्रकाशी आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतपालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. मंडळी, रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्यात कुंकू, साखर आणि लाल फुले मिसळून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यानंतर अर्घाने दिलेले पाणी कपाळावर शिंपडा. यानंतर देवाच्या बारा नामांचा तीन वेळा जप करून वडिलांच्या चरणांना स्पर्श करा. शक्य असल्यास आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यानंतर पूर्वेकडे तोंड करून लाल आसनावर बसावे. तसेच तांब्याचे भांडे पाण्याने भरून जवळ ठेवावे. यानंतर तांब्याच्या दिव्यात शुद्ध गाईचे तूप जाळून कलव्याची वात तयार करावी. श्री गणेशाचे स्मरण करून सूर्यस्तोत्राचे तीनदा पठण करा. यानंतर भगवान सूर्याला धनसंपत्तीसाठी प्रार्थना करावी. वैवाहिक जीवनात आनंद मिळविण्यासाठी रथसप्तमी किंवा आचला सप्तमीला सकाळी लवकर स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि पवित्र नदी किंवा जलाशयात तिळाच्या तेलाचा दिवा दान करावा. करिअरमध्ये यश मिळविण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात लाल चंदन, गूळ आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये झपाट्याने प्रगती होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, यासोबतच मान सन्मानातही वाढ होईल. मंडळी, आपण रथसप्तमीचे व्रत ठेवत असाल तर त्या दिवशी मिठाचे सेवन करू नये. त्यापेक्षा या दिवशी मीठ दान करा. असे केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने शारीरिक वेदना दूर होतात. आत्मविश्वास आणि सुखसमृद्धी मिळविण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात लाल चंदन, गंगेचे पाणी आणि केशर टाकून स्नान करावे. याचा खूप फायदा होईल. रथसप्तमी किंवा आचला सप्तमीला स्नान आणि पूजा केल्यानंतर मसूर, गूळ, तांबे, गहू, लाल किंवा केशरी वस्त्र गरीब ब्राह्मणाला दान करा.
यामुळे कुंडलीत सूर्य बलवान होतो आणि शुभ फल प्राप्त होतात. तसेच रथसप्तमीला मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ देखील समाप्त होतात. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. सूर्योपासक मंडळींमध्ये हे व्रत आवर्जून केले जाते. रथसप्तमीच्या दिवशी काहीही करणे शक्य नसेल तर निदान बारा वाजण्यापूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप, सूर्याचे ध्यान, नामस्मरण, अर्घ द्यावे. भारतात विविध प्रांतात रथसप्तमीला जयंती सप्तमी, मंदार सप्तमी, विधान सप्तमी, विशेष सप्तमी, पुत्र सप्तमी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. संपूर्ण वर्षातील सप्तम्यांपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे तिला तिला महासप्तमी म्हणूनही गौरविले गेलेले आहे. मंडळी, रथसप्तमीचे व्रत स्त्रियांनी स्वातंत्र्य, सौभाग्य आणि सौंदर्य देणारे व्रत आहे. सप्तमीपूर्वी षष्टीचा उपवास केला जातो. ज्या महिला यापूर्वी शीतल षष्टीचे व्रत करतात त्यांनी षष्टीच्या उपवासात एकदाच भोजन करावे. हे व्रत सूर्यदेवाचे व्रत आहे, त्यामुळे या व्रताचे नियमांचे पालन अवश्य करावे. मंडळी, रथसप्तमीच्या दिवशी क्रौर्यापासून स्वतःला दूर ठेवा आणि घरात शांतता ठेवा. दारू पिऊ नका आणि मांसाहार खाऊ नका. घरातील वातावरण सौहार्दपूर्ण ठेवा. या दिवशी ब्रह्मचर्य व्रत पाळावे. मंडळी, आजच्या काळात हे व्रत करताना काही अडचणी येऊ शकतात. सध्याच्या काळात प्रत्येकाला जलाशयात स्नान करणे किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणे शक्य नाही. अशावेळी बादलीतील पाण्यातच आपण वास्तव्यास असलेल्या राज्यातील एखादी नदी समजून स्नान करावे. शुचिर्भूत झाल्यावर पाण्याने भरलेला नवीन टब किंवा परात गच्चीत नेऊन तिच्यामध्ये तेवता दिवा सोडावा. तसेच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर वा झाडाच्या बुंध्याशी ठेवून प्रज्वलित करावा. पूर्वी चूल अस्तित्वात असताना गोवऱ्यांवर खीर शिजवणे शक्य होते. आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅसची शेगडी आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून लख्ख करावी. सकाळी तिची पूजा करावी. त्यानंतर त्यातल्या त्यात नव्या स्टीलच्या वा पितळेच्या भांड्यात ही खीर शिजवावी. ब्राह्मणाला किंवा परिचितांपैकी कोणालाही जेवणासाठी निमंत्रण द्यावे. कामाचा दिवस असल्यास डब्यातून खीर पुऱ्या भाजी बरोबर घेऊन जाऊन आपल्या सहकाऱ्यांना प्रसाद म्हणून द्याव्यात. यापैकी काहीही करणे शक्य नसेल तर निदान बारा वाजण्यापूर्वी यथाशक्त गायत्री मंत्राचा जप, सूर्याचे ध्यान, नामस्मरण, अर्घ देणे सर्वांना शक्य आहे. खीर करून तिचा नैवेद्य मात्र जरूर दाखवावा. रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणांचे गोड खिरीसह स्वागत करणे आपले कर्तव्यच आहे. हे कर्तव्य कर्म धर्म म्हणून शक्य तेवढे केले पाहिजे.